सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 11वा भाग दुसरा आणि ओवी संख्या आहे 51 ते 100. जगामध्ये मी एक अर्जुन आहे असा देहाच्या ठिकाणी अभिमान बाळगतो आणि या कौरवांना आपले भाऊबंद मानतो. यावर देखील यांना मी मारीन आणि पापाच्या योगाने मग मला देखील कोणती गती मिळेल असे म्हणत होतो. याप्रमाणे मी वाईट स्वप्न पाहत होतो. त्या मला महाराज आपण इतक्यात जागे केलेत. कृष्णा, गंधर्वनगराची वस्ती सोडून मी बाहेर पडलो. हे लक्ष्मीपते श्रीकृष्णा, मी पाण्याच्या इच्छेने मृगजळ पीत होतो. महाराज, सर्प कापडाचाच होता, पण त्यावर पाय पडून तो चावला असा भ्रम होऊन विषाच्या लहरी मात्र खऱ्या येत होत्या. आपण मरतो असे उगीचच वाटत होते. याप्रमाणे आपण मरतो असे भ्रमाने वाटणाऱ्या जीवाला मला वाचवण्याचे तुम्ही पुण्य घेतले. विहिरीत दिसणारी आपली पडछाया आहे हे न समजता आता सिंह आत उडी टाकणार, इतक्यात त्याला कोणी येऊन धरावे. याप्रमाणे हे अनंता, आपण माझे रक्षण केलेत. ऐक, बाकी माझा तर येथे इतका निश्चय झाला होता की आताच जरी सातही समुद्र एकवट झाले, हा प्रलय जरी झाला अथवा आकाशही तुटून पडले तरी चालेल, पण माझ्यावर माझ्या कुळाशी लढण्याचा प्रसंग न यावा अशा अहंकाराच्या उत्कर्षाने मी आग्रहरूपी पाण्यात बुडी मारली होती. प्राण गेला तरी बेहतर, पण मी गोत्रजांशी लढणार नाही असा माझा कृत निश्चय होता. पण आपण चांगले होता म्हणून ठीक, नाहीतर मला यातून कोणी काढले असते. वास्तविक मी कोणी एक नसताना खोटेच मी कोणी अर्जुन आहे असे मानले आणि वास्तविक काही नाहीत असे जे कौरव त्यांना नातलग असे नाव ठेवले. याप्रमाणे मला मोठे वेड लागले होते, पण तुम्ही माझे रक्षण केलेत. ऐक, मागे पूर्वी एकदा जेव्हा आम्ही अग्नीत लाक्षागृहात जळण्याच्या बेतात होतो तेव्हा तू आम्हाला बाहेर काढलेस. तेव्हा काय ते एका स्थूल देहासच भय होते, पण आता या मोहरूपी दुसऱ्या अग्नीच्या पीडेपासून चैतन्यासकट देहाला भय होते. दुराग्रहरूपी हिरण्याक्ष दैत्याने माझी बुद्धिरूपी पृथ्वी काखेत घातली व मग तो मोहरूपी समुद्राच्या द्वाराने आत शिरून राहिला. देवा, आपल्या सामर्थ्याने पुन्हा एक वेळ माझी बुद्धी आपल्या मूळ ठिकाणाला आली. हे देवा, यावेळी तुम्हाला दुसऱ्यांदा वराह अवतार घ्यावा लागला. याप्रमाणे तुझी अनंत उपकाराची कृत्य आहेत, त्यांचे मी एका वाचेने काय वर्णन करू? परंतु एवढे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही आपले पंचप्राण मला अर्पण केले आहेत. देवा, ते आपले करणे काही एक व्यर्थ गेले नाही. हे आपल्याला चांगले यश प्राप्त झाले आहे, कारण की माझे अज्ञान समूळ नाहीसे झाले आहे. महाराज, आनंदरूप सरोवरातील कमळासारखे हे तुमचे डोळे आपल्या कृपाप्रसादाची घरे ज्याला करतील, अहो महाराज, त्याला देखील आणि भ्रांतीने ग्रासावे ही दुबळी गोष्ट काय बोलावी. वडवानळ समुद्रात जळत असलेला अग्नी समुद्राच्या पाण्याने विझला जात नाही, त्यावर मृगजळाच्या वृष्टीचा काय परिणाम होणार? आणि तशात अहो श्रीकृष्णा, मी तर आपल्या या कृपेच्या गाभाऱ्यात शिरून ब्रह्मरसाचे भोजन करत आहे. महाराज, त्या योगाने माझी भ्रांती नष्ट होईल यात काय आश्चर्य आहे. पण माझी भ्रांती गेली इतकेच नव्हे तर माझा उद्धार झाला हे तुमच्या पायांची शपथ घेऊन सांगतो. हे कमलपत्राक्षा, भूतांची उत्पत्ती व नाश आणि तसेच तुझे अपार महात्म्यही मी तुझ्यापासून सविस्तर ऐकले. कमळासारखे मोठे डोळे आहेत व कोटी सूर्यासारखे तेज आहे अशा देवा महेशा, मी आपल्यापासून आजच असे ऐकले आहे की हे सर्व प्राणी ज्या रीतीने प्रकृतीपासून उत्पन्न होतात अथवा उत्पन्न झालेले भूते ज्या रीतीने पुन्हा प्रकृतीमध्ये लय पावतात ती प्रकृती देवाने मला सांगितली आणि प्रकृतीच्या स्वरूपाचा खरोखर सर्व हिशोब दिला. आणि ज्या परमेश्वराचा महिमा पांघरून वेद सहस्र सुशोभित झाला त्या परमेश्वराचेही ठिकाण तुम्ही दाखवले. महाराज, वेद वाढतो, उत्कर्ष पावतो व जगतो, टिकतो अथवा धर्मासारख्या रत्नाला प्रसवतो ते सर्व या आपल्या स्वरूप सामर्थ्याचा आश्रय करतो. म्हणून असे आपले अपार महात्म्य आहे. आपले महात्म्य हे सर्व मार्गांनी जाणण्याचा एक विषय आहे व जे आपल्या स्वतःच्या आत्म्याच्या अनुभवामुळे रममाण होण्यास योग्य असे जे आपले महात्म्य ते आपण मला याप्रमाणे दाखवले. ज्याप्रमाणे आकाशातील ढग नाहीसे झाल्यावर दृष्टी सूर्यमंडळात प्रवेश करते अथवा पाण्यावरील गोंडाळ हाताने दूर करून ज्याप्रमाणे पाणी दाखवावे अथवा सापाचे वेढे उकलले असता ज्याप्रमाणे चंदनाला भेटता येते अथवा पिशाच दूर केल्यावर जसे पुरलेले द्रव्य हाती लागते त्याप्रमाणे माझ्या स्वरूपाच्या आड अज्ञान होते ते देवांनीच दूर सारले. नंतर माझ्या बुद्धीला आपणच परब्रह्माचे शेजघर केले, ब्रह्मस्वरूपी माझी बुद्धी स्थिर केली. म्हणून देवा, याविषयी माझ्या जीवाची खरोखर खात्री पटली. परंतु आणखी एक उत्कट इच्छा उत्पन्न झाली आहे. आम्ही भिडेमुळे ती गोष्ट जर विचारावयाची राहू दिली तर आम्ही दुसऱ्या कोणास विचारावयास जावे. तुझ्या वाचून दुसरी विचारण्याची जागा आम्हास माहीत आहे का? पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांनी जर पाण्याच्या उपकाराचे ओझे मानले अथवा मुलाने स्तनपान करण्याविषयी आईची भीड धरली तर देवा, त्यास जगण्यास दुसरा उपाय आहे काय? म्हणून भीड अथवा संकोच धरवत नाही. मनाला जे बरे वाटेल ते देखील तुझ्यापुढे बोलून दाखवावे. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, थांब, तुझी इच्छा काय असेल ती सांग. हे परमेश्वरा, तू स्वतःविषयी हे जे सांगितलेस त्याप्रमाणे हे पुरुषोत्तमा, हे तुझे ऐश्वर्य विश्वरूप प्रत्यक्ष पाहण्याची माझी इच्छा आहे. मग तो अर्जुन म्हणाला, देवा, तुम्ही मागे 10व्या अध्यायात जी गोष्ट सांगितलीत त्या योगाने माझ्या अनुभवाची दृष्टी शांत झाली. आता ज्याच्या संकल्पाने ही लोकांची मालिका उत्पन्न होते व नाहीशी होते आणि ज्या स्थानास तू मी असे म्हणतोस, जेथून ही दोन हातांची अथवा चार हातांची रूपे देवाचे कार्य करण्याच्या निमित्ताने वारंवार घेऊन येतोस, ते तुझे मूळ स्वरूप होय. हा अवतारकृत्याचा वेळ संपल्यावर क्षीरसमुद्रात झोप घेण्याचे सोंग किंवा मत्स्य, कूर्म इत्यादिक अलंकार यांना तू गारोळी जेथे ज्या मूळ स्वरूपात साठवतोस, उपनिषदे ज्याचे वर्णन करतात, योगी लोक आपल्या हृदयात शिरून ज्याचा साक्षात्कार करून घेतात, ज्याला सनकादिक संत मिठी मारून राहिलेले आहेत, असे जे अमर्याद असलेले तुझे विश्वरूप कानांनी मी ऐकतो, ते पाहण्याकरता देवा माझे चित्त फारच उत्कंठित झाले आहे. माझा संकोच दूर करून प्रेमाने माझी इच्छा काय आहे असे ज्या अर्थी विचारले आहे, तर महाराज मी असे सांगतो की हीच एक मला मोठी तीव्र इच्छा आहे. तूच या विश्वात भरलेला आहेस हे पूर्णपणे माझ्या या डोळ्यांना दिसावे अशी मोठी इच्छा मी मनात बाळगून राहिलो आहे. हे प्रभो, ते मी पाहणे शक्य आहे असे जर तुला वाटत असेल तर हे योगेश्वरा, क्षयरहित असे स्वतःचे रूप तू मला दाखव. परंतु कृष्णा, आणखी एक गोष्ट आहे, ती ही की विश्वरूप जो तू त्या तुला पाहण्याकरता माझ्या अंगात योग्यता आहे की नाही हे मला समजत नाही. हे का समजत नाही असे जर आपण म्हणाल तर सांगा, रोग्यास आपल्या रोगाचे मूळ कारण समजते काय महाराज? आणि इच्छेचा जोर झाला की उत्कंठित मनुष्य आपली योग्य विसरतो. ज्याप्रमाणे फार तहान लागलेल्या मनुष्यास मला समुद्रही पुरणार नाही असे वाटते, त्याप्रमाणे तीव्र इच्छेच्या वेडाने मला माझ्या शक्तीचा अंदाज कळत नाही. म्हणून आई ज्याप्रमाणे आपल्या मुलाची योग्यता जाणते त्याप्रमाणे हे जनार्दना, माझी योग्यता किती आहे याचा आपण विचार करा व मग विश्वरूप दाखवण्यास आरंभ करा. तरी माझ्या योग्यतेनुरूप कृपा करा. एरवी माझी विश्वरूप पाहण्याची योग्यता नसेल तर तुला विश्वरूप दाखवणे शक्य नाही असे स्पष्ट सांगा. पण बहिऱ्या मनुष्याला पंचम स्वरातील गायनाने सुख देण्याचा व्यर्थ प्रयत्न कशाला करावयाचा? सहज पाहिले तर मेघ हा एकट्या चातकाची तहान भागवण्याकरता पर्जन्यवृष्टी करतो. ती वृष्टी जगापुरती होत नाही काय? परंतु तीच पर्जन्यवृष्टी खडकावर झाली तर वृष्टी होऊन सुद्धा व्यर्थ ठरते. चकोर पक्षाला चंद्रामृत प्राप्त झाले, तेच चंद्रामृत इतर प्राण्यांना घेऊ नका म्हणून शपथ घालून चंद्राने त्यांचे निवारण केले आहे काय? परंतु जसे इतरांना अमृत सेवनाची दृष्टी नसल्यामुळे त्यांच्यासाठी चंद्रोदय होऊनही व्यर्थ जातो, म्हणून तू विश्वरूप मला एकदम दाखवशील ही मला खरोखर खात्री आहे. कारण की जाणत्यात आणि नेणत्यात तू नित्य नवा उदार आहेस. तुझा उदारपणा स्वतंत्र आहे, याचकाच्या इच्छेवर अवलंबून नाही. द्यावयास लागलास म्हणजे हा योग्य अथवा अयोग्य अशी निवड तू करत नाहीस. मोक्षासारखी पवित्र वस्तू पण ती तू आपल्या शत्रूंना दिलीस. खरोखर मोक्ष हा मिळण्यास फार कठीण आहे, परंतु तो देखील तुझ्याच चरणांची सेवा जो करतो व म्हणूनच तू धाडशील तेथे चाकराप्रमाणे जातो.
जी पूतना राक्षसी विषाचे स्तनपान करवून तुला मारावे म्हणून तुझ्याकडे आली होती, त्या पूतनेला तू सनकादिकांच्या बरोबरीने मोक्षाविषयी योग्य केलेस. तर मंडळी, पुढील तिसऱ्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.